नमस्कार, साडेसहा वाजता आपण पाहता tv9 marathi. मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. बघूया छत्तीस जिल्ह्यांमधल्या बहात्तर महत्त्वाच्या बातम्या. पुण्यातील भाजप महिला सरपंच मारहाण प्रकरणाला आता नवं वळण मिळालंय. महिला सरपंचांना आधी कानशिलात लगावल्याचा व्हिडिओ आता समोर येतोय. नागपुरात कोरोनाच्या तिसऱ्या लाटेनं प्रवेश केला असून तीन ते चार दिवसात निर्बंधांवरती निर्णय होईल अशी माहिती नागपूरचे पालकमंत्री नितीन राऊत यांनी दिली.
लाटेनं या निमित्तानं आपले पावलं आपल्या जिल्ह्यामध्ये टाकलेले आहेत.
नागपूरमधील मोठा ताजबाग परिसरात ताजुद्दीन बाबांच्या उर्स निमित्तानं काल मोठ्या संख्येनं भाविकांनी गर्दी केली. या गर्दीचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. रत्नागिरीमध्ये गणेशोत्सवाला येणाऱ्यांना आरटीपीसीआरची सक्ती न करण्याच्या सूचना आमदार भास्कर जाधव यांनी स्थानिक प्रशासनाला दिलेल्या आहेत. तसेच येताना काही अडचण आल्यास संपर्क साधण्याचं आवाहन जाधवांनी केलंय. कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी कोकण मार्गावरील टोल सवलतीचा निर्णय घेण्यात आलाय. मंत्री एकनाथ शिंदे यांनी ही माहिती दिली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सर्व सीमेवर आरोग्य पथकं तैनात करण्यात आलेली आहेत. या पथकांच्या द्वारे जिल्ह्यात येणाऱ्या प्रवाशांची चाचणी करण्यात येणार आहे. गणेशोत्सवासाठी मोदी एक्सप्रेस सात सप्टेंबरला दादरहून सुटणार आहे. ज्यांना पास दिले आहेत त्यांना प्रवास करता येईल अशी माहिती नितेश राणे यांनी दिली. गणेशोत्सवासाठी जवळपास सहा ते सात लाखांहून अधिक चाकरमानी कोकणात दाखल झालेले आहेत. रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरती येणाऱ्या सर्व ट्रेन सध्या फुल आहेत. गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या वस्तू खरेदीसाठी भक्तांची लगबग सुरू झाली आहे. बाजारपेठांमध्ये नागरिक मोठ्या प्रमाणात खरेदी करतायत. आजपासून नऊ सप्टेंबर दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे सिंदफना नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे, तर गोदावरी नदी काठच्या गावातील जनजीवन विस्कळीत झालंय. शिर्डीच्या साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून भाग्यश्री बानाईत धिवरे यांनी पदभार स्वीकारला. शासनाच्या आदेशानुसार पदभार घेऊन बानाईत यांनी कामाला सुरुवात केली. दोन हजार एकोणीस मधील चारशे तेरा पदांच्या नियुक्त्या अजूनही मिळाल्या नाहीयेत, त्यामुळे दहा सप्टेंबर पूर्वी नियुक्त्या द्या, अन्यथा एमपीएससी कार्यालयासमोर आत्मदहन करू असा इशारा एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी दिलाय. नाशिकमध्ये मांजरीचा पाठलाग करताना बिबट्या विहिरीत पडला. यावेळी विहिरीतच बिबट्या आणि मांजर आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं.
सिन्नर तालुक्यातील कणकोरी गावातील विहिरीत एक बिबट्या पडला. रात्री भक्ष्याच्या शोधात फिरणाऱ्या बिबट्याला अंदाज न आल्यानं तो विहिरीत पडला होता. वनविभागानं घटनास्थळी दाखल होत बिबट्याला बाहेर काढलं. कराड तालुक्यातील तांबवे गावच्या शिवारात बिबट्याचा मुक्त वावर पाहायला मिळाला, तर बिबट्याच्या दर्शनानंतर परिसरात भीतीचं वातावरण आहे. गुहागरच्या साखरी आगर गावात बिबट्या विहिरीत पडल्याची घटना घडली. भक्ष्याचा पाठलाग करत असताना बिबट्या विहिरीत जाऊन पडला होता. वनविभागाच्या टीमने त्याला सुखरूप बाहेर काढून नैसर्गिक अधिवासात सोडलंय. पुण्यातील रेल्वे परिसरातून एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावरती सामूहिक बलात्कार केल्याची घटना घडली. या प्रकरणी आठ आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. पुणे जिल्ह्यातील खेडमधील घरपुडी येथे जंगली तरसाच्या हल्ल्यात दोघे गंभीर जखमी झाले. या हल्ल्याचा थरार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालाय. ज्येष्ठ नागरिक पांडुरंग जाधव आणि राहुल गाडे हा तरुण तरसाच्या हल्ल्यात जखमी झाले. बुलढाणा जिल्ह्यामध्ये बैल पोळ्यानिमित्तानं सैलानी बाबा दर्गा परिसरात भाविकांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. जळगावमधील नशिराबाद येथे बैलांची शर्यत लावून बैलपोळा साजरा झाला. कोरोनाचे नियम झुगारून बैलांची मिरवणूक काढण्यात आली. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात साध्या पद्धतीनं बैलपोळा सण साजरा झाला. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बैलांना सजवून त्यांची पूजा करून साध्या पद्धतीनं सण साजरा केला गेला. सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील केडगावमध्ये मोठ्या उत्साहात बैलपोळा साजरा झाला. यावेळी शेतकऱ्यांनी बैलांना सजवत त्यांचं औक्षण करून नैवेद्य दाखवला. अमावस्या दिवशी कांद्याचे लिलाव बंद ठेवण्याची परंपरा येवला बाजार समितीनं मोडकळीस आणली. सत्तर वर्षानंतर प्रथमच येवला बाजार समितीत कांद्याचे लिलाव झाले. सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील शेतकरी उत्तम कापसे यांनी बैलपोळ्यानिमित्तानं कोरोनाविषयी जनजागृती केली. बैलाच्या पाठीवरती कोरोनाचे नियम पाळा, तिसरी लाट टाळा, लस घ्या, कोरोना टाळा असा संदेश लिहिला. येवला तालुक्यातील शेतकऱ्यांनी बैलपोळा सण उत्साहात साजरा केलाय. महिलांनी बैलांचं औक्षण करत आपल्या सर्जा राजाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. परभणी जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी घरीच बैलांची पूजा करून बैलपोळा सण साजरा केला. त्यानंतर वाजत गाजत काही ठराविक बैलांची गावातून मिरवणूक काढण्यात आली.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपल्या सुकळी या मूळ गावी बैलपोळा साजरा केला. पटोले यांनी सहपरिवार बैलाचं पूजन करून बैलपोळा सण उत्साहात साजरा केला. मुक्ताईनगर येथे एकनाथ खडसे यांनी सहपरिवार पोळा सण साजरा केलाय. यावेळी पारंपरिक पद्धतीनं बैलाची विधिवत पूजा करत बैलपोळा सण साजरा केला. मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी बैलांची विधिवत पूजा करून बैलपोळा सण साजरा केला. बैलपोळा सणानिमित्तानं कृषीमंत्री दादा भुसे यांनी शेतकऱ्यांसह नागरिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी पशुधनाचा सांभाळ करणाऱ्या शेतकऱ्यांचं कौतुक केलं. पुणे येथील विठ्ठल भक्त नवनाथ भिसे यांनी रुक्मिणी मातेच्या पाठीमागच्या चांदीच्या प्रभावळीला सोन्याचा मुलामा दिलाय. त्यासाठी एक लाख तीस हजार रुपयांचा खर्च झाला. जेजुरीच्या खंडेरायाची सोमवती यात्रा अत्यंत साधेपणाने आणि मोजक्याच मानकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये साजरी झाली. शेवटच्या श्रावणी सोमवार निमित्तानं अकोल्यात कोरोना नियमांचं पालन करत राजेश्वर मंदिरात पालखी कावड महोत्सव साजरा झाला. यावेळी राजेश्वराचा जलाभिषेक करण्यात आला. सोलापूरच्या माळशिरस तालुक्यातील इस्लामपूर जिल्हा परिषद शाळेचे श्रमदानातनं शिक्षकांनी आणि ग्रामस्थांनी रुपडे पालटले. त्यामुळे शाळेला नाविन्यपूर्ण रूप प्राप्त झालंय. बाप्पाचं आगमन इको फ्रेंडली मूर्तीनं करण्यासाठी धुळ्यात मूर्ती बनवण्याच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. कालपासून धुळ्याच्या आनंदनगर परिसरात या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. आगामी सणांच्या पार्श्वभूमीवरती मिठाईमध्ये भेसळ करणाऱ्या दुकानदारांना अन्न औषध प्रशासनानं कारवाईची तंबी दिली आहे. उत्पादन दिनांक आणि एक्सपायरी डेट अन्नपदार्थांच्या बॉक्सवरती ठळकपणे दिसले दिसतील अशा प्रकारे छापावे अशा सूचना त्यांनी केलेल्या आहेत. कोरोना प्रतिबंधक स्पुतनिक व्ही लस बार्शी तालुक्यात उपलब्ध झाले. जालना जिल्ह्यात केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे सारीपाट खेळत असल्याचा व्हिडिओ समोर आला. गावकऱ्यांच्या आग्रहानंतर दानवे यांनी सारीपाट खेळण्याचा आनंद घेतला. औरंगाबाद शहरात मंदिरं उघडण्याच्या मागणीसाठी मनसेतर्फे घंटानाद आंदोलन झालं. यावेळी काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
अमरावती महापालिकेच्या कंत्राटी सफाई कामगारांनी बेमुदत संप पुकारलाय. दरम्यान मागण्या मान्य होईपर्यंत शहरातील कचरा साफ करणार नसल्याचं कामगारांनी सांगितलंय. जालन्याच्या अंबड नगर परिषदेला निवेदन देऊन देखील अनधिकृत अतिक्रमण काढलं नाहीये. त्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांनी नगर परिषदेच्या नाट्यगृहासमोर अतिक्रमण करून आंदोलन केलं. पुण्यातील आंबेगाव पठार आणि आंबेगाव परिसरातील नागरिकांनी धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयावरती पाण्यासाठी हंडा मोर्चा काढला. पालिकेमध्ये समाविष्ट झाल्यानंतर देखील पाणी मिळत नसल्यानं मोर्चा काढण्यात आला. सोलापुरात युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पालिकेच्या प्रवेशद्वारावरती औषध फवारणी करत आंदोलन केलं. शहरात डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढत आहे आणि तरी प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केला. जळगाव जिल्ह्यामध्ये थकीत वेतन मिळावं यासाठी संविधान आर्मीचे जगन सोनवणे अर्धनग्न आंदोलन केलंय. कामगार शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी दीपनगर औष्णिक केंद्रासमोर साप्ताहिक आंदोलन सुरू केलंय. अलिबाग येथे कोविड काळात रुग्णसेवा देणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारलं. सेवेतून कमी करण्यात आल्यानं कर्मचाऱ्यांनी साखळी उपोषण सुरू केलंय. आळेफाटा येथे काही दिवसांपूर्वी आयोजित करण्यात आलेल्या शिवसेनेच्या मेळाव्यात सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाला. कोरोना नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी आळेफाटा पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागपूर शहरातील रस्त्यांवरच्या खड्ड्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सिटीझन्स फोरमनं अनोखं आंदोलन केलं. फोरमच्या कार्यकर्त्यांनी शहरातील खड्ड्यांना महानगरपालिकेतील पदाधिकारी आणि अधिकाऱ्यांची नावं दिली आहेत. तसंच विडंबन गीताद्वारे निषेध करत आंदोलन केलं. दापोलीतील आंजर्ले समुद्रात वासुदेव दोरकुळकर यांची बोट बुडाल्याची घटना घडली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसून बोटीवरील सर्व खलाशी सुखरूप आहेत. चाळीस गावात आलेल्या महापुराचे ॲक्सिस बँकेत पाणी शिरल्यानं चाळीस लाखांची रोकड पुराच्या पाण्यानं भिजली. तसंच बँकेतील सर्व सामान खराब झाल्यानं काही दिवसांपासून बँकेचं कामकाज हे पाचोरा येथून सुरू आहे. मराठवाड्यात पडत असलेल्या पावसानं नांदेडमध्ये गोदावरी नदी पूरसदृश्य स्थितीत वाहते. नांदेडच्या विष्णुपुरी बंधाऱ्याचं आज सात दरवाजे उघडण्यात आलेत. अमरावतीच्या वरुड तालुक्यातील दोनशे शेतकऱ्यांचं मिरचीचं पीक हे करपू लागल्यानं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी कृषी मंत्री दादा भुसे यांना पत्र लिहून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. सोलापुरातील सिद्धेश्वर तलावात पंचवीस किलोचा मासा आढळलाय. सिद्धेश्वर तलाव परिसरात स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत काम करणाऱ्या कामगारांना हा मासा आढळला.
उस्मानाबादमधील भूम तालुक्यात मुसळधार पाऊस झाल्यानं नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. सावरगाव बार्शी पुलावरती पाणी आल्यानं वाहतूक ठप्प झाली. सोलापुरात मुसळधार पावसामुळे सीना नदीला पूर आलाय, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची ड्रोनच्या द्वारे पाहणी केली आहे. प्रशासनाच्या वतीनं पाहणी करायला कोणीच आलं नसल्यानं शेतकऱ्यांनी स्वतः ड्रोनच्या द्वारे सर्वेक्षण करून नुकसानीचा व्हिडिओ जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना पाठवला. सोलापूर जिल्ह्यामध्ये टोमॅटोला भाव नसल्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी हवालदिल झालेत. यंदाच्या वर्षी टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे दर पडल्याचे व्यापारी सांगतायत.